नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण समरूपता या प्रकरणातील तीन मार्काची कृती पूर्ण करायचा प्रश्न बघतो आहोत. यामध्ये आपल्याला त्यांनी दिलेलं आहे बघा, या त्रिकोणामध्ये त्रिकोण डी ई एफ मध्ये एक्स हा त्याच्या अंतर्भागात बिंदू आहे, हा बिंदू त्याच्या शिरोबिंदू डी ई एफ शी जोडलेला आहे. आणि नंतर काय दिलंय तर पी क्यू समांतर डी ई दिलेलं आहे, पी क्यू समांतर डी ई दिले. मग अशा वेळेस आपण याला कोणत्या प्रमाणाचे मूलभूत प्रमेय वापरायचं. नंतर इकडे काय दिलंय, क्यू आर समान ई एफ, समांतर हा समांतर, क्यू आर समांतर ई एफ. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असलं की प्रमाणाचे मूलभूत प्रमेय माहिती आहे आपल्याला. आणि मात्र इथे त्यांनी सांगितलंय सिद्ध करा पी आर हा डी एफ ला समांतर आहे. हा व्यत्यास होईल उलट. आपल्याला हे सगळं माहिती आहे, आपल्याला फक्त ही ना कृती भरायची कशी तेवढं लक्षात घ्या. इथे त्यांनी सिद्धता पूर्ण करा असं दिलेलं आहे, काय हरकत नाही, सिद्धता पूर्ण करू करूया ना. आपल्याला तिकडे आकृती आणि एवढं बघायचं. इकडे बघा, इकडे काय असतं, इकडे रिकामी जागा दिली तर इकडे त्याचं रिझन दिलेलं असतं, याचं कारण दिलेलं असेल तर इकडे रिकाम्या जागा भरा, असे प्रश्न असतात, त्याचं जसं करायचं. आता बघा ना, त्रिकोण एक्स डी ई कुठे, एक्स डी ई मध्ये पी क्यू समांतर काय येणार आहे डी. मग आपल्याला तर माहिती आहे X P upon P D, X Q upon Q E येईल. असं बघा ना, हे त्रिकोणाला, या त्रिकोणामध्ये ही बाजू समांतर असेल आणि जर आपण याला डी नाव दिलं आणि इथे नाव दिलं समजा आपण, ठीक आहे, याला एक्स नाव आहे, ह्याला डी आहे, ह्याला ई आहे आणि याला आहे पी क्यू. बरोबर. मग आता ही समांतर आहे, मग X P upon P D असं आहे ना, X P upon P D बरोबर X Q upon Q E झालं तर हे दोन एकरूप असतात. समांतर बाजू बोलली की तुम्हाला हे माहिती आहे, याप्रमाणे जास्त वेळ न घालवता बघा X P upon P D, X P upon P D, X कडूनच जायचं, मग इकडे या X Q upon Q E, तर X Q upon X Q upon Q E दिलेलंच आहे आणि कारण विचारलेलं इकडे, कारण पण दिलेलं आहे त्यांनी. आता इथे बघा, इथे पुन्हा त्या त्रिकोण, दुसरा त्रिकोण एक्स ई एफ, याला क्यू आर काय आहे तुम्हाला समांतर आहे. मग माहिती आहे आपल्याला X U upon Q E, X R upon F R हे दोघे समान आहेत. मग बघूया आपण इथे एक्स क्यू दिला आहे, एक्स क्यू दिला आहे, क्यू ई देवी लिहायला पाहिजे क्यू ई, आणि एक्स आर पण दिला आहे, मग राहील काय तर आर एफ.
आणि हे को समांतर बाजू आहे ना, मग प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. विद्यार्थ्यांनो तुम्ही पूर्ण वाक्यात लिहा प्रमेय. झालं. आता काय म्हणतात की ह्या दोन रिकाम्या जागा तुम्हाला भरायला पडेल. समीकरण एक आणि दोनचा विचार करा. पहिले समीकरण एक वाचूया, X P upon P D तर X Q upon Q E, याची डा ही उजवी बाजू, याची बघा X Q upon Q E आणि इथे येणार X R upon R F. इकडे यांच्यामध्ये असं लक्षात येतं बघा, याची ही उजवी बाजू आणि याची ही डावी बाजू या दोघी समान आहेत. जर याची उजवी आणि डावी समान आहे मग आपण यांची पण करूया ना, ह्या पण दोन्ही समान असतील. मग ही ही डावी बाजू, मग डावी बाजू त्यांनी दिलेली आहे, मग याची उजवी बाजू ही येणार, ही बघा ही बाजू अशा प्रकारे. म्हणजेच हा याच्याशी, किंवा तुम्हाला एक दुसरा आयडिया सांगतो, ए हा बीच्या बरोबर आहे आणि बी हा सीच्या बरोबर आहे, म्हणून काय लिहिणार तुम्ही, ए बरोबर सी. म्हणजे पहिलं गुणोत्तर दुसऱ्या बरोबर आहे, दुसरं गुणोत्तर तिसऱ्या बरोबर आहे, म्हणून पहिलं गुणोत्तर बरोबर तिसरं गुणोत्तर, मग तिसरं गुणोत्तर हे येणार अशा प्रकारे. मग इथे येणार X R upon R F. समीकरण एक व दोन मिळून मिळालं, हे याच्या बरोबर, हे याच्या बरोबर, हे याच्या बरोबर आलेलं आहे, झालं, संपला प्रश्न. तर अशा प्रकारे या कृती आहे. नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना तर पास होण्यासाठी सुवर्ण संधी आहे. बघून लिहायचे, एक दोन वेळा लिहा की संपलं, आरामात येईल. तीन मार्क मिळाले आणि ह्या दोन याचे चार सात मार्क मिळतील, आरामात पास व्हाल. म्हणजे सात मार्क हे झाले, भरपूर दहा पंधरा मार्क मिळाले तरी तुम्ही भूमितीत पास व्हाल, कारण दहा मार्क देणार आहेत ना तुम्हाला एस एस शाळेचे शिक्षक, मग तुम्ही पास व्हाल, नापास व्हायचं नाही आहे. <clears throat> ठीक, भेटूया.